नमस्कार, मी प्रतीक्षा, D N A मराठीमध्ये आपलं स्वागत.
पुढील चित्रपटाचं स्क्रिप्ट मीच देणार असल्याचं धर्मवीर टू या चित्रपटाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं बोलत असताना राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले. यावर आमदार रोहित पवार यांनी टीका केली आहे. याचा अर्थ असा होतो की देवेंद्र फडणवीस साहेबांच्या मनामध्ये कुठेतरी खतखत आहे. गेल्या काही वर्षांमध्ये आपण जर बघितलं तर महायुतीमध्ये एकनाथ शिंदे यांचं वजन वाढलं आहे. ते डायरेक्ट दिल्लीला रिपोर्ट करतात. ही गोष्ट फडणवीस साहेबांना पटत नसावी. म्हणून आमचा पक्ष ज्यावेळेस फोडला त्यावेळेस आम्ही दादांना सांगितलं होतं, भाजपा पक्ष सोडत आणि नेत्यांना संपवतो, त्यामुळे त्यांच्यासोबत जाणं योग्य होणार नाही. दुर्दैवानं ही हे आता तसंच झालं आहे. देवेंद्र साहेब असं काहीतरी प्लॅन करत असतील की एकनाथ शिंदे यांच्या जागी कमी निवडून याव्यात आणि ते पुन्हा हिरो बनतील. पण महायुतीमधले सगळे नेते व्हिलन झाले आहेत. महायुतीमध्ये कुरकुडा चालू आहे, त्यामुळे त्यांचे शंभरच्या वर आमदार निवडून येणार नाहीत. येणाऱ्या काळात महाविकास आघाडी सत्ता येणार असल्याचं आमदार रोहित पवार यांनी सांगितलं.
म्हणजे त्याचा अर्थ कुठेतरी मनामध्ये खदखद आहे देवेंद्र फडणवीस साहेबांच्या की गेल्या काही वर्षांमध्ये आपण जर बघितलं तर एकनाथ शिंदे साहेबांचं महत्त्व महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आणि महायुतीमध्ये हे जरा वाढलेलं आहे, त्यांचं वजन हे वाढलेलं आहे. कारण एकनाथ शिंदे साहेब महाराष्ट्रात कोणाच रिपोर्ट करत नाही, डायरेक्ट दिल्लीला रिपोर्ट करतात आणि ही गोष्ट देवेंद्र फडणवीस साहेबांना पटत नसावी, पचत नसावी. आमचा पक्ष जेव्हा फोडला, अजितदादांसारखे लोकनेते जेव्हा त्यांनी जवळ केले तेव्हा दादांना आम्ही विनंती केली होती की दादा, भाजप जवळ करता आणि संपवतं राजकीय दृष्टिकोनातून, त्यामुळे त्यांच्याजवळ जाणं हे योग्य ठरणार नाही. आणि दुर्दैवाने आता तसंच काय झालेलं आपण सर्वजण बघू शकतो. त्यामुळे देवेंद्र फडणवीस साहेब या विधानसभेमध्ये असं काहीतरी प्लॅन करत असतील की एकनाथ शिंदे साहेबांच्या सीट ह्या कमीत कमी निवडून याव्यात आणि मग तिसरा वर्ष पिक्चर जो असणार आहे त्याच्यामध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांच्या डोक्यामध्ये असतील की ते कुठेतरी हिरो बनतील. पण या महाराष्ट्रामध्ये महायुतीमध्ये असणारे सर्व नेते हे आता हिरो राहिलेले नाहीत, विलन झालेले आहेत. त्यांच्यातल्या त्यांच्यात गुरगुड्या कुरगुड्या करत करत महायुतीचे आमदार हे शंभरच्या पुढे जातील असं काही वाटत नाही आणि महाविकास आघाडीचे आमदार हे जास्तीत जास्त निवडून येऊन एकशे ऐंशीचा आकडा पार करून हे सत्ता महाविकास आघाडीची या महाराष्ट्रामध्ये आल्याशिवाय राहणार.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, D N A Marathi, Ahmednagar.